नमस्कार एस पी न्यूज मराठी मध्ये आपले सर्वांचे स्वागत नमस्कार मी पंजाब टेक हवामान हो अभ्यासक मुक्कम पोस्ट गोगले झुमकर तालुका शिरू जिल्हा परभणी आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आजपासून राज्यातील हवामान परिस्थितीला अंदाज देणारे राज्यामध्ये म्हणजे आज आहे सोळा डिसेंबर सतरा अठरा आणि एकोणीस डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये ढगाळ वापरून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात ह्या तीन दिवस म्हणजे सोळा सतरा अठरा पर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहणार आहे त्यातली त्यात जास्त बघित जातात सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी बीड संभाजीनगर संभाजीनगर नगर जिल्ह्यात पुणे त्या भागात जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे सर्वदूर दूर सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार नाही म्हणून हा अजून लक्षात घ्यायचा तसे पुणे जिल्ह्यामध्ये देखील काही भागात तुरळक पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर वीस तारखेपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे वीस डिसेंबरपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अन लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये आता तीन दिवस म्हणजे आजपासूनच म्हणजे आज चारच्या नंतरच एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत वीस तारखेच्या नंतर परत राज्य म्हणजे देखील वातावरण राहणार आहे धुई धुके देखील येणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बद्दल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद